तर याच्यामध्ये नाही का, आम्ही लहान असताना ज्या डिप्या होत्या ना, आजही त्याच डिप्या आहे. यांना विचारा, त्यांना दहा वेळेस सांगितलेलं आहे आम्ही, ते डिप्याचे जे काम आहे अजून त्यांनी थोडेफार केले, पण यांचं ते कर्मचारीच ऐकत नाही, साहेब काय करणार आहे? आणि आम्ही प्रत्येक वेळा त्या कर्मचाऱ्याला फोन करतो, ते आपले जे मोबाईल आहे का जे दिलेले आपण ऑफिसचे, ते एकही फोन चालू राहत नाही.
जालना शहरात वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढलं. नागरिकांचा मस्तगड महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा. आमदार आणि जिल्हाधिकाऱ्यांना जर महावितरणचे कर्मचारी आणि अधिकारी जुमानत नसतील तर तर सर्वसाधारण नागरिकांनी दाद मागायची कोणाकडे? ना संतप्त नागरिकांचा सवाल. जालना शहरात वारंवार वीज खंडित होण्याचे प्रमाण वाढलं आहे. पावसाचे चार थेंब येताच वीज खंडित केली जाते. शहरातील नागरिक महावितरणच्या या मनमानी कारभाराला चांगलेच वैतागले आहे. यामुळे नागरिक संतप्त झाले असून संतप्त झालेल्या नागरिकांनी शहरातील मस्तगड येथील महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा काढला. या मोर्चामध्ये शेकडो महिला आणि नागरिक सहभागी झाले. या नागरिकांनी महावितरणच्या कारभारावर ताशेरे ओढत संताप व्यक्त केला आहे. जालना शहरामध्ये वारंवार महावितरण कार्यालयाकडून खंडित केला जाणाऱ्या वीज पुरवठा सुरळीत सुरू करा अशी मागणी या नागरिकांनी केली. मागील आठवड्यात आमदार अर्जुनराव खोतकर यांनी महावितरण अधीक्षकांकडे सर्व अभियंत्यांसोबत बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये महावितरणचे अधीक्षक यांनी सर्व अभियंता यांना सांगितले होते की यापुढे विद्युत पुरवठा सुरळीत चालू ठेवण्याबाबतच्या सूचना केल्या होत्या. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी यांनी सुद्धा यावेळी वेळोवेळी सूचना केलेल्या आहेत, परंतु महावितरणचे अधिकारी आणि कर्मचारी हे यांनी कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना न करता वारंवार विद्युत पुरवठा खंडित करणे चालू ठेवले आहे. त्यामुळे आमदार आणि जिल्हाधिकारी यांना सुद्धा महावितरणचे अधिकारी कर्मचारी जुमानत नसल्याचे समोर येत असल्याचे संतप्त नागरिकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. महावितरणच्या कारभारात सुधारणा न झाल्यास आणखी तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला.
अं, भाऊ, मला सांगा, आज आंदोलन गेलं आहे महावितरण कंपनीवर, काय मागणी आहे तुमचं, काय नाव?
दोन महिन्यापासून हे जे महावितरणचा जो लपंडाव चालू आहे त्याच्या विरोधामध्ये जालना शहरातील मोठ्या संख्येनं ज्येष्ठ मंडळी, नागरिक, माता बहिणी आणि सर्व इथं उपस्थित आहे. आणि आता एक दोन दिवसापूर्वी जे आपले आमदार आहे, आमदार महोदयांनी आता मिटिंग घेतली त्यांची, ते मिटिंग घेतल्यानंतर सुद्धा की त्यांनी त्या आमदाराचंही मानलं नाही की बाबा अठ्ठेचाळीस तासात आम्ही पूर्ण सुरळीत करू असं सांगितलं होतं, तर ते आमदारालाही मोजत नाही. त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांनाही एकदा त्यांना सगळ्यांना मिटिंग घेतली, कलेक्टर साहेबांसमोर नागरिकांनी तिथं समस्या मांडल्या, कलेक्टर साहेबांनाही तिथल्या सगळ्या ज्या अधिकाऱ्यांना तिथं त्यांना विचारलं की बाबा हे कसं होईल सुरळीत लाईटची व्यवस्था, ते कलेक्टरला सुद्धा मोजत नाही. मग हे अधिकारी, हे महावितरण कंपनी आणि जे महावितरणचे जे कर्मचारी अधिकारी हे कलेक्टर साहेबापेक्षाही मोठे झाले का, हा आमचा सवाल आहे. आणि ज्या लाईटीची जी अवस्था आहे, आमच्या लहानपणीपासून ज्या डिप्या होत्या आजही त्याच पद्धतीने ते डिप्याची अवस्था आहे. एवढी भयानक अवस्था झालेली आहे की त्या डिप्याला ना झाकण आहे ना काहीच काहीच नाहीये. कोणी येतं, कोणी वायर टाकतं, कोणी चाललं जातं. आणि त्या वायराची दुरावस्था एवढी भयानक झालेली आहे की आमच्या घरामध्ये टू व्हीलर जरी जाताना असेल गल्लीमध्ये तर त्या वायरा आमच्या अशा डोक्याला लागतात, त्या अशा पद्धतीनं तिथं त्या लाईटीची व्यवस्था झालेली आहे. आणि थोडा जरी
एमएससीबीच्या एमएससीबीच्या वतीने आता पंधरा दिवस देखभाल दुरुस्तीची कामे करण्यात आली, तर तुमच्या भागामध्ये अशी देखभाल दुरुस्तीची कामे झालीत का?
आम्हाला आम्हाला तर पुढे दिसलं नाही.
झाली.
जे देखभाल दुरुस्ती पावसाळ्यापूर्वीचे जे नियोजन करतात ते पावसाळ्यापूर्वीचे पैसे तर त्यांनी खाऊन पण घेतले, पण ते अजूनही पावसाळ्यापूर्वीचं एकही काम तिथे झालेलं नाहीये. मी ते सगळे फोटोज आणि सगळे व्हिडिओ सोबत घेऊन आलेलो आहे की ते पावसाळ्यापूर्वीचं जे काम आहे, जे झाडं कटिंग व्हायला पाहिजे, तायरावरचे हे सगळं व्हायला पाहिजे, ते आजही कुठल्याच पद्धतीनं झालेलं नाहीये. त्यामुळे हा सगळा जनतेचा रोष आहे आणि तो रोष व्यक्त करण्यासाठी आम्ही आज इथं सगळे रस्त्यावरती उतरलेलो आहे त्या महावितरणवरती. आणि आज आम्ही त्यांच्याकडनं पूर्ण ज्या नवीन डिप्या आणि त्याच्यानंतर जे वायरिंगची व्यवस्था, रोडाच्या मध्ये आलेले ते पोल असतील महावितरणचे, ते सगळ्यात पहिले ते हटवण्यात यावे आणि ज्या डिप्याची ज्या दुरवस्था आहे त्या लवकरात लवकर त्या डिप्या नवीन तिथे आम्हाला बसवण्यात याव्या, याच्यासाठी आमचा हा आजचा मोर्चा आहे. तर या मोर्चाचा आमचा उद्देश असाच आहे की लवकरात लवकर इथं नागरिकांना येणाऱ्या आता चार महिन्यात पावसाळा आहे, पावसाचं समजा जरी आभाळ जरी आलं तर यांची लाईट लगेच चालली, म्हणजे सगळ्या जगानं प्रगती केली पण ही महावितरण अजूनही प्रगती केलेली नाहीये. तर मग मला यांचा सगळ्यात पहिले जाहीर निषेध करतो या महावितरणचा, कारण की या लाईटीमुळे चोरीची समस्या वाढत आहे. त्याच्यानंतर जी डीम जाती येते नागरिकांना त्याचा आर्थिक फटका बसत आहे की त्या या लाईटीमुळे अशी दुरवस्था करून टाकलेली आहे. मच्छर आणि आता चार महिन्यानंतर डेंग्यूची साथही लागू शकते. त्याच्यामुळे या महावितरणवाल्यांनी जे झोपेचं सोंग घेतलेलं आहे ते लवकरात लवकर झोपेचं सोंग सोडण्यात यावं आणि लवकरात लवकर या सर्व नागरिकांना आणि सर्व आमच्या माता बहिणींना इथं न्याय देण्यात यावा म्हणून आम्ही आज हा मोर्चा केलेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. करण पाटील जाधव.